नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथा A1 मध्ये स्वागत. मित्रांनो, आपलं दोन चॅनल आहेत, एक म्हणजे कृषीगाथा आणि दुसरं म्हणजे कृषीगाथा A1. मित्रांनो, ज्या पण शेतकऱ्यांच्या फळबागेला आपण व्हिजिट देतो, त्याचबरोबर मार्गदर्शन करतो आणि त्याचमध्ये मोसंबी बाग कोणत्या अवस्थेत आहे, पाणी कधी द्यायला पाहिजे, या सर्व बाबींची माहिती आपण कृषीगाथावर तर देतोच, परंतु आपलं हे जे नवीन चॅनल आहे कृषीगाथा A1 वर, याच्यावरती आपण सर्व प्रोडक्टची माहिती देणार आहेत, जेणेकरून शेतीसाठी उपयोगी प्रोडक्ट्स कोणते, बुरशीनाशक कोणते वापरायला पाहिजे, कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या बुरशीनाशकाचा वापर केला पाहिजे, कोणता रोग आल्यानंतर कोणत्या कीटकनाशकांचा वापर केला पाहिजे आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये जीवाणूचं महत्त्व काय, जीवाणूसाठी कोणते प्रोडक्ट्स आपल्याला फायदेशीर ठरतात आणि त्याचबरोबर चांगले क्वालिटी प्रोडक्ट्स आपण कसे निवडू शकतो, या सर्वांची माहिती आपण कृषीगाथा A1 या चॅनलवरती देणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या कृषीगाथा A1 वर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रोडक्टची माहिती आपल्याला या चॅनलद्वारे भेटणार आहे. मित्रांनो, आपण सर्वप्रथम जाणून घेऊ की आज सध्या परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी जे बेसल डोस मोसंबीला देणार आहेत, टमाट्याला देणार आहेत, वांग्याला देणार आहेत, संत्र्याला देणार आहेत किंवा डाळिंबाला देणार आहेत, तर या सर्वांचं जे महत्वाचं जे आपण बेसल डोस देतो हा 100% आपल्या झाडांना लागू होतो का, तर हा मुद्दा आहे. आज आपण जीवाणूचा मुद्दा घेऊन आपल्या समोर आलेलो आहोत, जेणेकरून जमिनीमध्ये जीवाणूंचा रोल किती महत्वाचा आहे. आपण जे पण अन्नद्रव्य झाडाला देतो तर याच्यासाठी ह्या अन्नद्रव्याचं उपलब्ध स्वरूप करून देण्यासाठी आपल्याला जीवाणू काय काम करतात आणि जीवाणू हे कोणते सोडले पाहिजे, तर याविषयीच आज व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊ की आपण जर NPK कॉन्सो बद्दल आपण जाणून घेऊ. जर आपण आपल्या बागेमध्ये किंवा आपल्या जमिनीमध्ये ज्या वेळेला NPK म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही घटक देतो, तर त्यावेळेस आपले जीवाणू जमिनीमध्ये काय काम करतात किंवा आपण दिलेले हे 100% खत लागू होतात का, तर यामार्फत आपला खर्च तर बचत होणार आहे, परंतु त्याचबरोबर आपली जमीन सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीची राहणार आहे. भविष्यात येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी ही जमीन सुद्धा आपल्याला तितकीच चांगली ठेवायची आहे जितकी आज आपण त्याला कसून तिच्याकडून उत्पन्न घेतोय. तर मित्रांनो, NPK चा रोल काय, जसं आपण जर एक मुठभर माती घेतली तर जगाची जेवढी लोकसंख्या आहे तर तेवढे जीवाणू आपल्या एका मुठीमधल्या मातीत असणं गरजेचं आहे. परंतु आजची शोकांतिका अशी आहे की तेवढे जीवाणू आपल्या मातीमध्ये राहिलेले नाहीत. परिणामी आपण जेवढे पण अन्नद्रव्य देतो, जेवढे पण खतं देतो, तर त्याचा 100% उपयोग हा आपल्या झाडांना किंवा आपल्या पिकाला होत नाही. याचं कारण आहे की आपल्या दिवसेंदिवस रासायनिक घटकांचा अति होणारा भडीमार आणि त्याचबरोबर जीवाणूंची झालेली कमी संख्या.
जे आपण अन्नद्रव्य दिले, आपण NPK कॉन्सो बद्दल आज जाणून घेणार आहेत. NPK कॉन्सो जर दिलं तर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये काय फायदे होणार आहेत? मित्रांनो, आपण जसं आत्ताच सांगितलं की नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही घटक ज्या वेळेला आपण जमिनीमध्ये दिले तर त्याचं 100% विघटन होऊन जैविक रासायनिक अभिक्रिया होऊन झाडाला पोहोच करण्याचं काम हे जीवाणू करत असतात. आणि ज्या वेळेला आपण जर दाणेदार स्वरूपात जरी आपल्या झाडांना हे खत दिलं किंवा जमिनीमध्ये दिलं तरी सुद्धा ते दाणेदार स्वरूपात खत झाडं खाऊ शकत नाही आणि झाडांना लागतं ते अवेलेबल स्वरूप आणि त्याच्यानंतर झाडं हे स्वतःमध्ये ते अन्न ग्रहण करतात आणि त्याच्यानंतर पुढचं कार्य झाडाचं सुरू होतं. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला सर्वात महत्वाचं आहे की आपण NPK ज्यावेळेस देतो, NPK खतं ज्यावेळेस देतो तर आपण नत्र, स्फुरद, पालाश जसं युरिया, सुपर फॉस्फेट आणि पोटॅश हे आपण तिन्ही घटक ज्यावेळेस जमिनीमध्ये देतो तर त्यावेळेला 70% याचं विघटन होऊन झाडे घेत असतं, परंतु उरलेलं 30% जे खत आहे तर ते जमिनीमध्ये तसंच फिक्सेशन अवस्थेमध्ये जातं आणि त्याच्यानंतर जमिनीमध्ये त्याचा दगड बनतो, परिणामी आपली जमिनी खराब व्हायला सुरुवात होते. आणि आपण जेवढा पण जमिनीमध्ये खर्च करतो किंवा झाडांना खर्च करतो तर त्याचा 100% फायदा हा आपल्याला होत नाहीये. तर हा 100% फायदा घडवून आणण्यासाठी आणि आपल्या खतामध्ये किंवा आपल्या खर्चामध्ये 30% बचत करण्यासाठी या NPK कॉन्सोचा आपल्याला 100% फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे कसं, तर आपण ज्या वेळेला बेसल डोस आता भरणार आहे त्याच्याबरोबर बेसल डोस दिल्यानंतर आपण एक पाणी दिल्यानंतर ज्यावेळेस ड्रिपच्या माध्यमातून असन, आळवणीच्या माध्यमातून असन, जर आपण NPK कॉन्सोची जर एक वेळा जर सोडलं म्हणजे प्रति एकरी 2 लिटर लिक्विड फॉर्म्युलेशन मध्ये जरी दिलं तरी सुद्धा आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट हे जमिनीमध्ये किंवा झाडामध्ये दिसून येणार आहेत. त्याचबरोबर आपली माती तर भुसभुशीत होणार आहे, परंतु याआधी जेवढे पण आपण खतं झाडांना दिलेले आहेत आणि ते जमिनीमध्ये सुप्तावस्थेत गेलेले किंवा त्याचा दगड बनलेला आहे तर त्याचं अवेलेबल स्वरूप करून देण्याचं काम हे NPK कॉन्सोद्वारे आपलं होणार आहे. म्हणजे आपलं जेवढं पण आपण अन्नद्रव्य देऊ तेवढं 100% झाडाला तर अवेलेबल होणार आहे, परंतु त्याचबरोबर आपल्या खर्चात सुद्धा याची चांगल्यापैकी बचत होणार आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी आपण ज्या पण वेळेला खत देतो तर त्या वेळेला आपण NPK कॉन्सो आणि त्याचबरोबर आपले जैविक बुरशीनाशक पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे की आपल्या जमिनीमध्ये जीवाणूचा किंवा जैविक बुरशीनाशकाचा किती फायदा होतो किंवा झिंक सॉल्युबिलायझिंग असेल, त्याचबरोबर सल्फर सॉल्युबिलायझिंग असेल तर या सर्व बॅक्टेरिया आहेत आणि खताला बॅक्टेरिया अवेलेबल आहेत आपल्याकडं आणि किती खताला या बाजारामध्येच बॅक्टेरिया नाही आहेत तर हे पण सांगणार आहेत. चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट जे आहेत तर ते कोणते आहेत ते पण सांगणार आहे आणि त्याचबरोबर एक एक व्हिडिओमध्ये एक एक प्रोडक्टची पूर्ण माहिती ही आपल्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आम्ही करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या. धन्यवाद.